नमस्कार, मी शामराव mokashi, अध्यक्ष राजाराम बापू पाटील रिक्षा संघटना. आणि आज आपण विरारला आहे आणि पालघर जिल्ह्यातील सर्व वाहन मालकांनी हा व्हिडिओ पूर्ण ऐका आणि एकमेकाला शेअर करा. आता ऑनलाईन पासिंग हे झालेलं आहे हे मात्र लक्षात ठेवायचं आहे. म्हणजे तुमच्या मोबाईलवरून किंवा तुमच्या संगणकावरून तुमचं वाहन पासिंग करण्यासाठी अर्ज करायचा आणि आपली ई फी भरायची, म्हणजे तुम्हाला त्या दोन पावत्या असतात आणि आपल्या वाहनाचे सर्व पेपर अपडेट ठेवायचे आणि आपल्या वाहनाचा हँडब्रेक, लाईट ब्रेक, म्हणजे जे आपले वाहन सुस्थितीत हे आर टी ओला घेऊन जायचं आहे आणि आपल्या वाहनाचे अपडेट पेपरच्या छायांकित प्रती आणि ज्या दिवशी तुम्हाला पासिंगची अपॉइंटमेंट मिळालेली आहे त्या दिवशी तुम्ही पासिंगच्या ट्रॅकला जायचं आहे आणि आपलं वाहन पासिंग करायचं आहे.
हॅलो. नाही. नाही, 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 नाही दिलं. मी तुम्हाला दिलं तेवढंच दिलंय. ऐका त्याला ऐका आता. नाही, नाही, या कॉन्फरन्सवर तुम्हाला दिलं मला तेवढेच दिले ते. हां, हां. नाही, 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 नाही दिलं.
आपलं वाहन पासिंग करताना हे मात्र लक्षात ठेवा की
कॉन्फरन्सवर घ्या म्हटलं तुम्हाला आवडतं घ्या. हा, मी सांगतोय.
जो अधिकारी वाहन पासिंग करतो त्याच्या खिशाला नेमप्लेट असते, त्या अधिकाऱ्याचं नाव लक्षात ठेवायचं आहे.
नाही, म्हणून मला तुम्हाला जर विचारायचं असेल तर कॉन्फरन्सवर घ्या.
आणि गाडी पासिंग झाल्यानंतर अठ्ठेचाळीस तासात त्या अधिकाऱ्याची जबाबदारी आहे ऑनलाईनला फिटनेस जोडायचं. प्रत्येकानं जबाबदारीनं आपलं काम करायचं आहे की आर टी ओवाले काही सांगतात, वाटल ते सांगतात पैसे खाण्यासाठी, हे मात्र प्रत्येकानं लक्षात ठेवायचं आहे. आणि मग त्याचं नाव बघायचं आणि अठ्ठेचाळीस तासात जर तुमचं ऑनलाईनला फिटनेस जुडलं नाही, मग पन्नास तास होऊन द्या, साठ तास होऊन द्या, तुम्ही डायरेक्ट मुख्यमंत्री कार्यालय, उपमुख्यमंत्री कार्यालय, परिवहन सचिव, मुख्य सचिव आणि परिवहन आयुक्त यांच्या मेल I डीवरती मेल करायची की मी ह्या तारखेला माझी गाडी पास केली, हा हा अधिकारी होता आणि माझं सर्व पेपर ओके होते, माझी गाडी कॅमेऱ्यात कैद झालेली आहे, माझ्यात कुठलाही फॉल्ट नसताना माझी गाडी पासिंग करून आज अठ्ठेचाळीस तास झाले, पन्नास तास झाले, साठ तास झाले, पाच दिवस झाले, दहा दिवस झाले, स्पष्ट त्याच्यात लिहायचं ऑनलाईनला अजून ह्या अधिकाऱ्यानं जोडली नाही, हा अधिकारी दोषी आहे आणि ह्याच्यावरती निलंबनासारखी कारवाई करा. ही प्रत्येकानं मेल करायची आहे. जोपर्यंत तुम्ही सक्षमपणानं अर्ज करत नाहीसा, मेल करत नाहीसा, तोपर्यंत हे अधिकारी कोणही सुधारणार नाहीत. जोपर्यंत दहावीस अधिकारी सस्पेंड होत नाहीत, चौकशीच्या घेऱ्यात येत नाहीत, तोपर्यंत आर टी ओ अधिकारी लुटत राहणार. आर टी ओ यांनी ह्यांची गुरु लोकांची एक जबरदस्त व्यवस्था निर्माण केलेली आहे. कारण गुरु रस्त्यावरती अडवतो, सगळे हे करतो आणि मग पासिंग करायचे, हे लय साहेब कडक आहे, कसला साहेब कडक आहे, कडक कसला, गुरु पैसे कणाना देतो म्हणून त्याला ते हे करतो. तर आता आर टी ओला सुद्धा कोणी भाव द्यायचा नाही, ऑनलाईन फंक्शननं हे काम करायचं आहे. आणि अठ्ठेचाळीस तासात जर तुमचं फिटनेस जोडलं नाही तर तुम्ही बिनधास्त तक्रार करायची आहे. ह्यांच्यावरती कारवाई झाली पाहिजे. प्रत्येक वाहन मालकाची जबाबदारी आहे आणि ऑनलाईनच पुन्हा फिटनेस काढून घ्यायचा आहे. म्हणजे फिटनेस काढायसाठी तुम्हाला आर टी ओला जाण्याची काहीही गरज नाही, हे प्रत्येकानं लक्षात ठेवा. कारण तुमचा जो अप्लाय करता त्याचा रसीद नंबर टाकायचा, आपली गाडी नंबर टाकायचा, आणखीन मग तुम्हाला ओ टी पी येईल, तो ओ टी पी सिलेक्ट करायचा. तुमचं फिटनेस तुम्हाला ऑनलाईनला शो होईल आणि त्याची प्रिंटआउट काढून तुम्ही कुठंही सायबर कॅफेतून सुद्धा घेऊ शकता किंवा तुमच्या मोबाईलच्या डिजी लॉकरमध्ये ते फिटनेस घेऊ शकता. तर आता प्रत्येकानं पालघर जिल्ह्यातील वाहन मालकांनी हा व्हिडिओ बी शेअर करा आणि बिनधास्त जर तुमचं हे फिटनेस जोडलं नाही प्रत्येकानं तक्रार करायची आहे. तर तुमचे हे आता समजा रिक्षा पासिंग करायचे म्हटलं पंधराशे रुपयाचा झोल होतो, सातशे रुपये फी. मग मोठ्या गाड्यांचे किती झोल होतो, हा मोठा झोल असतो. आणि एक इन्स्पेक्टर दर्जाचा अधिकारी सत्तर हजाराच्या आसपास दररोजची रक्कम घेऊन जातो. प्रत्येक डेस्कला पाच पंचवीस हजार रुपये ची कॅश जमा होते. म्हणजे कुठलंही काम आर टी ओमध्ये पैसे दिल्याशिवाय होत नाही. नाहीतर मग सांगतात उद्या या आणि परवा या. अठ्ठेचाळीस तासात आपलं वाहन पासिंग झाल्यानंतर फिटनेस जर अधिकाऱ्यांना जोडलं नाही तर ऑनलाईनद्वारे तक्रार करा. ऑनलाईन पासिंग, पेपरलेस सेवा हे मात्र प्रत्येकानं लक्षात ठेवा. धन्यवाद. much vale mokashi YouTube पहा, लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.